बुवा आला असा एक गावामध्ये, ध्यान नाही बायांचं घरामध्ये. गाव लय थोर बुवा लय चोर, अहो गाव लय थोर बुवा लय चोर. गावावर केली त्यानं अशी माया, बुवा तिथं बायानं गाव गेला वाया. बुवा तिथं बायानं गाव गेला वाया, बुवा तिथं बाया गाव गेला वाया.
भविष्य सांगणार, ज्योतिष पाहणार, आईचं सांगणार, बहिणीचं नंतर सांगणार, आधी बायकोचं सांगणार. ताण लागली तर पाणी पिणार. भविष्य सांगणार, ज्योतिष पाहणार, आईचं सांगणार, बहिणीचं नंतर सांगणार, आधी बायकोचं सांगणार. भविष्य सांगणार, ज्योतिष पाहणार, आईचं सांगणार, बहिणीचं नंतर सांगणार, आधी बायकोचं सांगणार.
ओ काका, ओ काका, इकडे या.
हा आलो पोरे, आलो. तांब्यावर पाणी आण पोरे.
धरा काका, पाणी प्या.
दे बाई. मनाने तू निर्मळ आहे बाई, पण पाण्याला तुझ्या गोडी नाही.
का व, काय झालं?
मंगळवार करत जा, देवीचा वार आहे. अंबाबाई तुझं कुलदैवत आहे, खरं का खोटं?
खरंय महाराज.
नवऱ्याच्या पाया पडत जा, नवरा तुझा देव माणूस आहे, पण चित्त त्याचं घरात नाही, खरं का खोटं?
खरंय महाराज.
सुख म्हणता सुख नाही, दुःख म्हणता दुःख नाही, किती कमवलं तरी घरात काय राहत नाही, खरं का खोटं?
खरंय महाराज. अव ते समजू सोडावं महाराज, चार वर्ष झाली आमच्या लग्नाला, अजून घरात पाळणा हल्ला नाही.
तेच सांगणार होतो, लग्नाला तुझ्या चार वर्षे झाली, पण पाळणा तुझ्या घरात हल्ला नाही. पाळण्याचा योग आहे, पण सारा नशिबाचा भोग आहे. नवऱ्याला वेळ देत जा, हातात त्याचा घेत जा.
आ?
हात म्हणतोय मी, जीव लावत जा, माया लावत जा नवऱ्याला.
अव लय माया लावते मी त्यांना, लय प्रेम करते मी त्यांच्यावर.
प्रेम तुझं दिसतंय, पण आत कुठं घुसतंय?
आ?
नवऱ्याच्या मनात घुसाया पाहिजे. बाईनं कसं नवऱ्याच्या मनात घर कराया पाहिजे. सगळं काही ठीक होईल, अंगणात बाळ गोपाळ येईल, खरं का खोटं?
खरंय महाराज.
सगळं काही करून देतो, तू देशील ते घेतो, जास्त काही मागणार नाही. एक दोन चार शर्ट आणि चार पाच चादरी दे बाई.
महिने कोण का यो?
नवरा आला वाटतं.
होय महाराज. अ लय भारी भ- भविष्य सांगता. बसा बसा, खाली बसा.
बायकोच सांगितलं, तुझं बी सांगणार.
भविष्य सांगतो का तू?
हो, भविष्यच सांगतोय.
भविष्यवाला आहे.
भविष्यवाला आहे.
तुझ्या आईला भविष्य सांगतो का हे घालून?
मारू नको बाळा.
सांग बरं, मी तंबाखू खातोय का?
जगाला देतो ज्ञानाचे धडे, अंगात तुझ्या बत्तीस किडे, दिवसाला खातो तंबाखूचे बारा इडे.
तुझ्या आईला आई घाल्या.
राग माझा धरू नको, शिवी देण्याची इच्छा मनात असेल पण शिवी मात्र देऊ नको.
तुझ्या आईला तुझ्या भविष्य सांगतो का तुझ्या?
मारू नको बाळा, तुझं सांगितलंय, बायकोचं पण सांगतोय. अरे मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, बायकोचं सांगितलंय, तुझं पण सांगणार.
आई घाल्या तुला काय तर भविष्य घाल्या उठ.
अरे मारू नको रे, भविष्य सांगणार.
ओ
अरे
आई घाल्या तुला भविष्य काय
अ तुम्ही मारू नका.
मारू नको.
रे तुला तुझ्या आईला तुझ्या. जरा ते महिने फावड्याचं दांड का आणलं त्याला बघतो जरा त्याला आई घाल्याला.
अ कशाला मारलं त्यांना?
अरे कुठं यांच्या नादी लागते? अगं ह्यांना काय भविष्य येत नसतं, ते आपल्या अंगावरचे दागिने कपडे बघून भविष्य सांगत असतात. ह्यांना जर भविष्य येत असतं तर हे शेतकऱ्याचं का भविष्य नाही सांगत? हा, शेतकऱ्यांना का नाही सांगत बरं ही लोक येऊन की तुम्ही पेरू नका, यंदाच्या वर्षी पाऊस नाही पडणार. शेतकरी का पेरून बसन? सगळं लबाड असतं. तू ते दांडका त्याला बघतो मी त्याला आई का त्याला पण.
Bhavishya sangnar, Jyotish बघणार, आईचं सांगणार, बहिणीचं नंतर सांगणार, पहिलं बायकोच सांगणार. Jyotish पाहणार, आईचं सांगणार, बायकोचं.
ओ भविष्य आले काका, इकडे इकडे.
हा आलो पुरी, आलो. पाणी आणतो. नरड्याला कोरड पडली, गोष्टच तशी घडली, मारला एका.
आमचं बी जरा चांगलं भविष्य बघा की महाराज.
नशीब तुझं थोर आहे, खरं सांगायला गेलं तर नवऱ्याबर तुझा वाद आहे, तुला मात्र बीएफचा नाद आहे.
काय?
भारी पॅशन, तुझ्या भाषेत सांगायला गेलं तर भारी पॅशनचा नाद आहे. खरं का खोटं?
खरंय महाराज.
हा हायच तसा मला भारी फॅशनचा नाद.
नवऱ्याच्या पाया पडत जा. नवरा तुझा देव माणूस आहे. इथं मारलंस, इथं मारू नको पोऱ्या. अरे तिथं मारलंय. लय मारला साल्यानं. गाव तसा लय चांगला आहे, पण गावात एक आतरंगी कार्ट आहे. खरं का खोटं? खरंय महाराज. तुमचं बी सांगणार, आईचं सांगणार, बहिणीचं नंतर सांगणार, आधी बायकोचं सांगणार. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मला जसा वाजवलाय तसा घंटा बी वाजवा. निघालोय तुमच्याच गावात, आलोच बघा. भविष्य सांगणार, ज्योतिष बघणार, भविष्य सांगणार.
गावलय थोर बुवालय चोर, अहो गावलय थोर बुवालय चोर, गावावर केली त्यानं अशी माया. बुवा तिथं बाया अन गाव गेला सारा वाया. बुवा तिथं बाया अन गाव गेला सारा वाया. अहो गाव गेला सारा वाया. आ.